पुष्कळ दिवसांनी मुक्तसंवाद करायला आज मिळत आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे. आज विचार असा मनात आला की जसजसे दिवस जातात तसतसे कुणाला वाटू शकते की आपल्या आयुष्यातला एक दिवस कमी झाला. असं जर वाटायला लागलं तर आपण समजू शकतो की आपण आता वृद्ध झालो. आणि त्याच्या उलट जर आपल्याला वाटत राहिलं की आजचा दिवस मी अतिशय समृद्धपणे घालवला किंवा मिळवला किंवा उपयोगात आणला, तर आपण असं समजावं की अजूनही तुम्ही अजून तरुण आहात, प्रौढत्वी निजशैशवात जपणारे आहात. थोडक्यात प्रत्येक दिवस सोन्याचा व्हावा अशी इच्छा करून जोपर्यंत तुम्ही मार्गक्रमणा करता तोपर्यंत सुख, समाधान, शांती तुमच्याच बरोबर राहणार हे लक्षात ठेवा. हा विचार माझ्या मनात यायला गेल्या काही 2-4 दिवसामधले समृद्ध करणारे असे वेगवेगळ्या माध्यमातले मला अनुभव आले, ते थोडक्यात आजच्या मुक्तसंवादात सांगणार आहे. त्या संवादातून तुमच्या मनात वेगवेगळ्या विचारांचे बीजारोपण तर होईलच, पण शिवाय तुम्हाला रोजच्या धकाधकीच्या जीवनामधूनही आनंद कसा शोधता येईल तेही समजू शकेल. टीव्हीवर वेळ जावा म्हणून आमच्यासारखे नागरिक वेगवेगळ्या मालिका बघत असतात. पुष्कळ वेळा त्या मालिकांचा कंटाळा आला की सर्फिंग करून कुठला तरी चॅनेल लावला जातो आणि अशा वेळेला सह्याद्री चॅनेलवरील प्रतिभा आणि प्रतिमा ह्या एका मुलाखत वजा कार्यक्रमात डॉक्टर उदय कुलकर्णी ह्या सद्गृहस्थांची, त्यांच्या कार्यकर्तृत्वाची आणि एकंदर विशाल अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मुसाफिरीची जी काही जाण आम्हाला आली ती थक्क करणारी होती. डॉक्टर असणारे हे गृहस्थ नेव्हीमधील नोकरी झाल्यावर योग्य प्रकारची आवड असल्यामुळे पत्रकारितेचाही एक कोर्स पूर्ण करतात, त्यामध्ये यश मिळवतात. ते पुरे झालं नाही म्हणून काय, त्यांचा आवाजही गायनही अतिशय सुमधुर असे आहे हे लक्षात आले. सगळ्यावर कडी म्हणजे त्यांनी सांगितलेला एक महत्त्वाचा विचार आणि त्याचा त्यांनी घेतलेला लेखन रूपाने मागोवा हा खरोखर अद्वितीयच होता. त्यांनी सांगितलं की इतिहासाची मला कुतूहल म्हणून आवड निर्माण झाली. लक्षात आलं की 18व्या शतकात ज्या वेळेला खरोखर संपूर्ण भारतामध्ये मराठ्यांचं साम्राज्य विस्तारत पावलं होतं, ते शतक त्या मानाने दुर्लक्षित राहिलं आहे. पहिला बाजीराव, नानासाहेब पेशवे आणि पानिपत अशा वेगवेगळ्या अनुभवांची जी खाण त्या संबंध शतकामध्ये झाली, निर्माण झाली, ती मला शोधावीशी वाटली. त्यामधून लक्षात आलं की आपल्या या कर्तृत्वाचा, महाराष्ट्राच्या आणि पेशव्यांच्या कर्तृत्वाचा जो काही माहितीचा परीघ आहे तो मर्यादित आहे मराठीतच. इतर भाषिकांना किंवा जगाला तो माहीत नाही. म्हणून मी ठरवलं, असं ते म्हणाले, की इंग्रजीमधून हे जे काही इतिहासाचे महत्त्वाचे असे क्षण आहेत ते आपण मांडले पाहिजेत. निरपेक्ष बुद्धीने, कोणत्याही तऱ्हेच्या टिपा टिप्पण्या न करता पारदर्शकपणे आपण ते मांडलं पाहिजे. त्याचा त्यांनी प्रचंड मागोवा घेतला, श्रम घेतले आणि पानिपत, नानासाहेब पेशवा, बाजीराव अशासारखी एक से बढकर एक अभ्यासपूर्ण संशोधनात्मक इंग्रजी पुस्तकं काढली, त्याचे अनुवाद झाले, लागोलाग प्रती संपल्या आणि त्यामधून त्यांची कुठलंही काम यशस्वीपणे पूर्ण झोकून देऊन करण्याची जी प्रवृत्ती आढळली ती खरोखर मनाला समृद्ध करून गेली. एवढं करूनही हा माणूस अतिशय विनयशील होता. आपण काही विशेष केलं असं न वाटण्याजोगा, न इतरांना सांगण्याजोगा असा होता.
डॉक्टर निशिगंधा वाड यांनी ज्या खुबीने, सहजतेने ही चर्चा घडवून आणली ती देखील संस्मरणीय होती. हा अनुभव कमी म्हणून की काय, टीव्हीवरच कोण होणार करोडपती ह्या कार्यक्रमात एक सरपंच आले. ते सरपंच अशा गावाचे 25 वर्ष सरपंच होते की त्या त्यांच्या कार्यकाळात त्यांनी त्या गावाला आत्मनिर्भर आणि वेगळ्याच उंचीवर नेऊन आदर्श गाव असं पारितोषिक मिळण्या इतकं कार्य केलं. 7वी 8वी शिकलेला हा माणूस जगभर फिरलेला आहे. त्याची निरीक्षण शक्ती, विचारशक्ती किती वेगळी आहे आणि खरोखर व्यावहारिक आणि दूरदृष्टी अशी आहे हे एका त्यांच्या छोट्याशा निरीक्षणावरून लक्षात आलं. ते म्हणाले, आपल्याकडे चांगला निसर्ग आहे, सगळं काही आहे, पण आपण त्या मानाने त्याचा उपयोग करत नाही. दुबईमध्ये वाळवंट असून देखील त्यांनी तिथला जेव्हा काही भाजी मार्केट किंवा असा बाजार बघितला तेव्हा थक्क झाले. त्या वाळवंटातूनही त्या मंडळींनी कसं नंदनवन निर्माण केलंय ते त्यांनी सांगितलं. हा एकच विचार नव्हे, वेगळा त्यांनी जो विचार सांगितला तो म्हणजे हल्ली आणि ह्यापुढे मुलांची लग्न होणं कठीण होणार आहे हा मुद्दा. त्याकरता कारण काय विचारलं तर त्यांनी सांगितलं की ह्याच्याकरता आपणच कारणीभूत आहोत. मुली होऊ नये म्हणून जे काही गर्भपात किंवा इतर कृत्य केली गेली, मुलगी नको हो अशा तऱ्हेचा जो काही लोकसंख्या नियंत्रण होत असताना म्हणा किंवा कोणत्याही कारणामुळे म्हणा, मुलींचं प्रमाण मुलांपेक्षा कमी झालेलं आहे. उद्या वेळ अशी येईल, त्यांनी सांगितलं की एखाद्या घरी एखाद्या मुलाच्या बापाला दोन मुलगे आहेत, समोर एका बापाला एक मुलगी आहे, तर तो माणूस शेवटी म्हणेल की ह्या दोघात तुझी मुलगी दे. इतकी भीषण परिस्थिती येऊ शकते. एका अत्यंत महत्त्वाच्या विचारावर, विषयावर त्यांनी हे जे काही भाष्य केले ते अंतर्मुख करणारे होते आणि आपण कुठे होतो आणि कुठे चाललो हे निदर्शित करणारे होते. एवढंच पुरे नाही म्हणून की काय, अचानक वाचनाच्या माझ्या नेहमीच्या सवयीमध्ये आठवणींचे असेच असते असं पुस्तक अरुण शेवते संपादित वाचनात आलं. त्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज मंडळींच्या आठवणी आहेत आणि त्या आठवणी इतक्या विशाल आहेत की जणू काही विश्वरूप दर्शन जीवनाचं आपल्याला घडावं अशा आहेत. निळू फुलेंसारखा कलाकार तिथे आहे, गुलजारसारखा कवी आहे, गांधीजी, नेपोलियन आदी व्यक्तींच्या चित्तथरारक अशा आठवणी आहेत. अत्रे साहेबांच्या एकंदर कार्यकर्तृत्वाचा, पुण्यातील त्यावेळच्या जीवनमानाचा आढावा घेणारं असं शिरीष पैंच्या जीवनानुभवाचं सार तिथे आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या अशा क्षेत्रातील मंडळींचे आपल्या जीवनातले अनुभव आहेत. मृणाल गोरे यांचा जो जीवनानुभव आहे तो तर खरोखर थक्क करणारा, कारण समाजसेवेसाठी संपूर्ण जीवन झोकून द्यायचं हे या स्त्रीला तरुणपणीच कळलं आणि त्यांचा जो बंडू गोरे बरोबरचा 10 वर्षाचा सहजीवनाचा अनुभव होता तो त्यावेळच्या तरुण तरुणींचे विचार किती प्रगल्भ होते, देशसेवा समाजसेवा केली पाहिजे अशा तऱ्हेचे होते, हेही तिथे वाचायला मिळतं. आणि त्यामुळे 27 जे काही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जीवनांची अनुभवांची जी काही पखरण आहे ती देखील मनाला समृद्ध करून गेली. असे अनुभव सहसा नेहमी येत नाहीत. वाचन साधं, पण त्यामधून सुद्धा काही मिळतं. TV त्यामधून देखील आपल्याला आनंददायी असं काहीतरी घडतं. हा जो काही अनुभव मला जो आला तो फक्त मी इथे तुमच्यासमोर मांडला. विचार करा, दररोजचा दिवस हा कालच्यापेक्षा आज चांगला जावा यासाठी आपण झटत राहिलं पाहिजे. आपली दृष्टी, आपली वृत्ती त्याप्रमाणे असली पाहिजे, तरच आजच्या ह्या कसोटीच्या काळातही तुम्ही पुन्हा नव्याने उभे राहू शकता. एवढंच मला सांगायचं आहे. आजचा मुक्तसंवाद इथेच संपवतो. धन्यवाद. सुधाकर नातू.